पण ती खरंच सुबोध म्हणाला तसंच ही कथा इतकी चांगली आहे. आणि ह्या चित्रपटाचं एक खूप वैशिष्ट्य मी सांगेन की फक्त प्लॉट म्हणजे कथाच चांगली नाही आहे, तर त्याच्यामध्ये पात्र रचनासुद्धा तेवढीच चांगली आहे.
हम्म.
म्हणजे काही काही चित्रपटांमध्ये पात्र रचना खूप चांगली असते, पण त्याची जी गोष्टी जी जी गोष्ट असते ती जमेची बाजू नसते कदाचित.
हो हो.
तर ह्या चित्रपटात दोन्ही एकत्र जात आहेत आणि सगळ्या छोट्या छोटे पण जे म्हणजे रोल्स असतील ना, जे सीमित वेळेसाठी येतात, त्यांचं पण कॅरेक्टर आर्क एक संपूर्ण आर्क दिसतो.
हम्म.
त्यामुळे नेहाचे खरंच मी धन्यवाद मानले पाहिजेत, कारण सुरुवात किंवा आपण म्हणू कणा चित्रपटाचा तोच असतो, स्क्रिप्ट असते.
हम्म.
तर नेहा आणि तेजस आणि मग लव रंजन आणि अंकुर गर्ग ह्यांनी खूप काम केलंय. आणि ती पूर्वतयारी झाल्यामुळे आम्हाला एकत्र काम करण्याला म्हणजे काही म्हणजे खूपच सोपं झालं सगळंच, आणि खूप आनंददायी होते ते सगळेच क्षण.
हम्म. हम्म.
म्हणजे मी जरी चित्रपटामध्ये खूप हसताना दिसत नसेल तरी ऑफस्क्रीन खूप हसले. माझ्याकडे खूप तसे क्षण माझ्या मोबाईल फोनवर आहेत जिथे मी खूप हसते. त्यामुळे खरंच मला पण उत्सुकता आहे की तुम्हाला चित्रपट बघून काय वाटतंय किंवा काय प्रतिक्रिया असणार आहे तुमची. आमची आम आम्ही पण उत्सुक आहोत. पंचवीस एप्रिल आता आलेच मी आलेच मी करत आलीच आहे.
येस, आलीच आहे, <laughs> अर्थात आलीच आहे.
<laughs>
आणि I am sure की you know one on one questions करताना आता, कारण तू ऑलरेडी सांगितलंयस की तुझ्या फोनमध्ये बऱ्याच गोष्टी आहे म्हटल्यानंतर ऑफ स्क्रीन काय काय घडलं हे आम्हाला ऐकायची आता उत्सुकता आहे.
ते गॉसिप मी नाही सांगणार आहे.
अरे <laughs> आम्ही का आलो तेवढ्या लांबून, तेच तर ऐकायला आलोय आम्ही.
<laughs>
<laughs> नाही नाही, अर्थात
पण खरंच तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही अगदी खरंच कुठून कुठून आला आहात आज आम्हाला भेटायला, आणि आम्हाला ॲक्च्युली तसा एक तशी संधी मिळत नाही, कारण सगळीकडे आम्ही पोचू शकत नाही कुठल्याही चित्रपटाच्या प्रमोशनसाठी. त्यामुळे खूपच छान झालंय हे आज हे जे आयोजन केलेलं आहे, त्यामुळे आम्ही तुम्हा सगळ्यांना भेटू शकतोय. तर खूप खूप धन्यवाद तुमचे.
thank you thank you रेणुकाताई. आणि अर्थात we all are looking forward to watch this film, कारण पंचवीस एप्रिलची आम्ही पण फार आतुरतेने वाट बघतोय, कारण इतके you know इतकी छान कलाकारांची मांदियाळी ह्या सिनेमात दिसती आहे. त्यात मला वाटतं जसं तू म्हणालेस की एक वेगळीच छटा कलाकारांची, म्हणजे अभिजित खांडकेकर असेल किंवा सिद्धार्थ बोडके असेल, ह्या दोघांना पण अशा भूमिकेत ह्यापूर्वी फार कमी वेळेला बघायला मिळालं असेल किंवा क्वचित कदाचित नसेलच. त्यामुळे त्यांचाही अभिनय किती त्यांनी चोख केलाय हे ह्या ट्रेलरमधनंच कळतंय आणि we are very eager to watch the film for them as well. All right, so thank you. आणि आता मी काय म्हणू, म्हणजे विशेषण कदाचित कमी पडतील असे brilliant director, producer, screen writer, singer, businessman, multi talented, multi fascinating, जाणकार कलाकार. म्हणजे मी काय म्हणू, वास्तवात हिंदी सिनेमामध्ये आपलं अस्तित्व टिकवताना मराठीचा हात कधीही न सोडणारे आणि इतकंच नाही तर मला वाटतं अनेक मराठी कलाकारांना हिंदी प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणारा देव माणूस असं खरंच त्यांना म्हणावं लागणार आहे. आणि आता अजून एक आनंदाची बातमी अशी की छत्रपती व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्काराचे मानकरी अर्थात आपल्या सगळ्यांचे लाडके महेश मांजरेकरजी यांचं आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात.
यावर्षी.
सर, पण तुमचं फूडचं हे पण आहे आता एक, अरे तीही कदाचित लवकरच बघायला मिळेल.
हो, पण वडापावची गाणी नाही नाही नाही.
पण पण सर, फारच तुम्ही गेल्या सिनेमात पण जुनं फर्निचर पण आम्हाला खूप आवडला होता. तुमचं काम कायमच आम्हाला भावतं, आवडत आलंय. या सिनेमाबद्दल काय सांगाल? आणि रेणुका ताईसोबत तुम-, तुमची जोडी पहिल्यांदा दिसतीये, तर
काय असतं की आपली एक विशलिस्ट असते ना, तशी माझी विशलिस्ट तिच्यावर काम करायची एकोणीसशे किती नव्वद साली होती.
दोघेही तुम्ही
म्हणजे पण त्यावेळेला चंदूला वाटलं आम्ही काही बरे काम करत नाही म्हणून मला चंदूने घेतलं नाही नाटकात. ती नाटकाची रिहर्सल ह्यांनी जेवढी अटेंड केली नसेल तेवढी मी केलेली आहे. हो, पण येळकोट नावाचं नाटक.
येळकोट नावाचं नाटक.
पण एकतर हा म्हणजे मी तेजस जेव्हा आला मला भेटायला तर म्हणाला एक सिनेमा आहे, तर मी असं तयारी ठेवलेली ऐकायची काहीतरी असं इथे मार्क असलेला गुंड टाईप मिशा बिशा असलेला काहीतरी रोल ऐकवला. पण त्यांनी हा रोल ऐकवला आणि म्हटलं की खरंच मला घेतोयस तू, कारण माझं इमेज तशी नाही आहे. तो म्हणाला नाही करायची. म्हटलं ठीक आहे. मला I was very happy in fact की जरा काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न, म्हणजे जुनं फर्निचर केला होता थोड्या वेळ आधीच, त्यामुळे पण एक वेगळा एक रोल देव माणूस. आणि तेव्हा मला माहिती नव्हतं समोर कोण काम करतंय, पण आम्ही बघतोय कोणतरी सरप्राईज आहे. रेणुका साहेब तर म्हटलं चला, इतक्या वर्षाची एक इच्छा पूर्ण झाली. तर it is always a place. बरं, एक तिने थिएटर केलेलं असल्यामुळे मला माहिती होती ती, म्हणजे पण काम करण्याचं बरं मलाही काय फार कोणी ॲक्टिंगमध्ये घेत नव्हतं, आत्ता आत्ता घ्यायला लागले कारण म्हातारे कमी राहिलेत वाटतं हल्ली. पण thank you Tejas, कारण तू मला कन्सिडर केलंस, कारण माझ्यापेक्षा खूप चांगले ॲक्टर आहेत जो हा रोल करू शकले असते. पण त्यांनी मला चान्स दिला, I try to redeem myself. आणि रेणुकावर काय झालं, एक एक तर ना रेणुका खूप वर्षानंतर मराठीत काम करते आणि कसं अप्रोच करायचं, आता काही बरेचशी आपण ना नट बघतो काम केले तेव्हा आपलं एक ठरलेलं असतं आपण कसं करायचं, तिच्यावर काहीच ठरलं नव्हतं. त्यामुळे we just went with the flow आणि इतकं नॅचरल झालं. आम्ही काही नाही, आम्ही गे होती त्या सिच्युएशनला फक्त रिॲक्ट करत गेलो आणि खूप मजा आली. ते वेगळं रसायन तयार झालं त्यामुळे.
पण असं आम्ही ऐकलंय की acting is all about reactions आणि त्या तुम्ही एकमेकांना अशा पद्धतीने दिल्या, त्यामुळेच ते आमच्यापर्यंत इतक्या you know direct भिडतायत असं म्हणू शकतो. So sir, thank you for sharing your views about the film. आणि अ, अर्थात मला माहिती आहे की आपल्या सगळ्या पत्रकार मित्रांना एक फोटो हवा आहे, तर तुमचा वन ऑन वन कॉन्व्हर्सेशन होण्याच्या पूर्वी आपण एक प्रेससाठी फोटो काढणार आहोत, तर मी सगळ्यांना विनंती करेल की तुम्ही
आहे. तर मला असं असं वाट ती फिल्म मी पण पाहिलेली आहे. तर तर हा कदाचित म्हणजे वधचाच बहुतेक ऑफिशियल रिमेक असावा असं मला वाटतंय. तर तसं आहे का आणि तसं असेल तर मेन्शन का नाही केलेलं या कुठेच मेन्शन Official remake?
काय नाही केलं? Mention का नाही केलं? महेश दादाला याच्याबद्दल बोलायचं आहे, पण एकच वाक्य मी आधी बोलतो, मग मी त्यांच्याकडे पास ऑन करतो. पहिली गोष्ट, ऑफिशियल रिमेक नाही आहे, हा अडॅप्टेशन आहे. त्यामुळे आता तुम्ही सगळे आले आहात तर माझी विनंती आहे की अडॅप्टेशन आणि रिमेक मधला जो फरक आहे तो आपल्या वाचकांना, प्रेक्षकांना हा तुम्ही आवर्जून समजवा की अडॅप्टेशनमध्ये मूळ संकल्पना घेऊन त्याच्यावर एक नवीन गोष्ट बांधली जाते, त्यामुळे बहुतेक करून तो नवीन सिनेमासारखा तयार होतो, ज्याचं खूप चांगलं उदाहरण आहे ओंकारा. ठीक आहे. दुसरी एक महत्वाची गोष्ट मला सांगायची आहे, पुस्तकाच्या गोष्टीवरनं जेव्हा सिनेमा बनवतो त्यालाही अडॅप्टेशनच म्हणतात. तर जसं पुस्तक आणि सिनेमा हे दोन वेगळ्या गोष्टी असतात, तसंच एक सिनेमा त्याचं अडॅप्टेशन या दोन वेगळे सिनेमे असतात. मला खात्री आहे जर तुम्ही वध बघता बघितला असेल, त्याचं ट्रेलर बघितलं असेल आणि देवमाणसाचं ट्रेलर बघितलं असेल तर त्याच्यामध्ये पूर्णपणे तुम्हाला एक वेगळा भाग दिसेल. महेश दादाला सुद्धा याच्यामध्ये ऍड करायचं आहे.
नाही, ॲड हे करायचं आहे की काय, एक साऊथ इंडियन फिल्म जेव्हा ती हिंदीत होते ना तेव्हा कोणाला काहीच प्रॉब्लेम नसतो. खूप साऱ्या फिल्म्स इकडे अडॅप्ट होऊन येतात आणि काही सांगायची गरज नसते, कारण हा ऑडियन्स वेगळा आहे. म्हणजे त्याच्यात काही फार आम्हाला काही लपवायचं नाही आणि काही फार मोठं काही क्राईमही नाही येतो की मी नाही सांगितलं. त्यामुळे हा सिनेमा वेगळा आहे ही याची आम्हाला खात्री असल्यामुळे कदाचित सांगितलं नसेल. अडॅप्टेशन असतं. आता काय होतं की एक आदिपुरुष नावाचा सिनेमा आला आणि आता रामायण येतो, हरकत नाही ना, ते त्याचं विजन आहे ते, त्याच्यात त्यांनी सांगायलाच पाहिजे बाबा एक आदिपुरुष आलाय, तसं काही नाही आहे. आणि मला वाटतं की खूप झालेत म्हणजे असे माझ्या तर पिक्चरचे खूप तिकडे गपचूप साऊथमध्ये करतात, मला सांगतही नाही. इथे निदान आपण प्रोड्युसर तरी सेम आहे, त्यामुळे मला तिकडून कळतं नंतर तुझा ते धक्का तिकडे झाला, तुझा हा तिकडे झाला, सांगतो नंतर येऊन सांगतात मला. तर मला वाटतं की हे खूप चांगलं अडॅप्टेशन आहे. It is not a remake या सिनेमाचा. कारण काय आहे, हल्ली रिमेकचा जमाना गेला आहे. कारण आपल्या मराठी माणसांना मराठी सिनेमापेक्षा तमिळ तेलुगू सिनेमे मराठीत डब केले किंवा हिंदीत डब केलेले बघायला जास्त आवडतात.
त्यामुळे मी हे डबच करून केलं असतं की तर त्यांना समजा रिमेक करायचं असतं तर. पण हा छान अडॅप्ट केला आहे आणि मी मला खरंच कौतुक आहे तेजसचं आणि नेहाचं की त्यांनी खूप सुंदर अडॅप्ट केलं आपल्या मातीसाठी.
या अडॉप्शनची सुरुवात म्हणजे कशी, म्हणजे प्रोड्युसर थ्रू झाली की तुम्ही त्यांना अप्रोच झालात, कसं झालं अडॉप्टेशन ते?
अडॉप्टेशन अडॉप्टेशनची सुरुवात प्रोड्युसरकडूनच झाली, कारण सिनेमा त्यांचाच होता. परंतु मी त्यांच्याबरोबर काम करत असल्यामुळे चर्चेतून हा विषय बाहेर आला. गोष्ट इतकी युनिव्हर्सल आहे की कुठल्याही भाषेत, कुठल्याही संस्कृतीमध्ये ह्या गोष्टीवर एक सिनेमा वेगळ्या धाटणीचा बनू शकतो, इतकी ती युनिव्हर्सल गोष्ट आहे.
रेणुकाजी, अं, दिवसभर हसरा चेहरा आणि स- संध्याकाळी थोडासा फॅमिली.
नाही नाही असं नाहीये. ती लक्ष्मी जी आहे ती फक्त रडका चेहरा एवढंच नाहीये त्या पात्र रचनेत, खूप छटा आहेत तिच्यातल्या. त्यामुळे करताना खूप इनफॅक्ट मी आनंदी होते. आणि म्हणजे अशा सगळ्या संचाबरोबर काम करायला मिळतंय ह्यामुळे मी जास्त आनंदी होते. पण लक्ष्मी असं आपण म्हणू शकत नाही की फक्त रडकी आहे किंवा हसरी आहे किंवा ह्याच दोन छटा आहेत. ते तुम्ही जेव्हा चित्रपट पाहाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की ती निरागसही आहे, ती श्रद्धाळू आहे, ती कणखर आहे, ती हातमागावर काम करणारी आहे, ती पैसे कमवणारी आहे आणि घरातली सगळी काम कामं करणारी आहे. म्हणजे एक जो एक म्हणजे सोबती, अगदी म्हणजे एका देवमाणसाची चांगली सोबतीण ती नक्कीच आहे. आणि जसे पती पत्नीमध्ये काही वेळा तुमचे संबंध किंवा तुमच्या एका गोष्टीबद्दल दृष्टिकोन वेगवेगळे असतात, तसा तिचाही वेगळा एक दृष्टिकोन पण आहे. म्हणजे असं नाहीये की देवमाणूस जे काही करतोय त्याच्यामध्ये ती त्याच्या त्याच वेळेला तशीच साथ देईलच. त्यामुळे खूप मजा आली. ते इनफॅक्ट पात्र अभिनीत करताना खूप आनंद वाटला मला. आणि मला असं वाटतंय की तुम्हाला त्या छटा नक्कीच दिसतील, फक्त एक आणि दोन अशा नाही आहेत त्याच्यामध्ये छटा.
रेणुकाताई, महेश मांजरेकर सरांसंगती काम करताना अनुभव कसा वाटला?
फारच चांगला सुखदच अनुभव होता तो. आणि खूप मी म्हटलं हो नाही बरोबर आहे.
नव्वद पासनं त्यांची इच्छा अशी राहिली होती म्हणून म्हणलं.
आणि म्हणजे इनफॅक्ट माझी इच्छा होती, माझी अजूनही एक इच्छा आहे की त्यांनी मला दिग्दर्शक दिग्दर्शन करावं मला घेऊन, तीही एक इच्छा आहे जी अपूर्ण आहे अजूनपर्यंत. पण हे म्हणजे इच्छा पूर्ती जी काय आहे त्याचं कधी कधी काय होतं, दुरून डोंगर साजरे, की आपली इच्छा असते आणि मग नंतर एकत्र काम केल्यानंतर एकदम वेगळंच काहीतरी अनुभवायला मिळतं. तसं झालं नाही. <laughs> म्हणजे खूपच चांगला अनुभव होता. आणि आम्ही दोघंही थिएटरमधले असल्या कारणाने मला वाटतं तो अनुभव द्विगुण द्विगुणित झाला. कारण एक जी परंपरागत थिएटरची मंडळी असतात ती उत्स्फूर्तपणे बऱ्याच गोष्टी करतात. म्हणजे स्क्रिप्ट तर आपला आधार असतोच, पण ऑन सेट पण एक देवाणघेवाण ज्या पद्धतीची असते दोन कलाकारांमधली ती खूप पहिल्या दिवसापासूनच सहज झाली. म्हणजे तुम्ही जो पहिला सीन पाहिला झेंडूच्या फुलाचा, तोही उत्स्फूर्तपणेच घडला. म्हणजे तो स्क्रिप्टमध्ये तसा लिखित नव्हता आणि त्यांनी उचललं झेंडूचं फुल आणि त्यांनी मला दिलं आणि मी म्हटलं झेंडू, आणि मग तेजसनी त्या गुलाबवाल्याला सांगितलं की गुलाब घ्या ना असं तुम्हीच म्हणा. तो म्हणजे तो सगळा म्हणजे ऑन the spot रचलेला सीन आहे आणि तो इतका गोड झालाय. तर अशा पद्धतीनं पूर्ण चित्रपट आम्ही केला. सुबोध बरोबर पण खूप उतार चढाव आहेत या चित्रपटात, वेगवेगळ्या छटा आणि वेगवेगळ्या सीन्समध्ये वेगवेगळ्या पद्धतीची लक्ष्मी दिसते, त्यामुळे त्यात पण एक मजा होती. आणि सिद्धार्थ बोडके वगैरे सगळ्यांबरोबरच, पण महेश बरोबर सगळ्यात जास्त माझे सीन्स आहेत आणि खूप मस्त प्रवास होता लक्ष्मी केशवचा.
महेश दादा, आता पांडुरंगाचे जेव्हा आपण भूमिकेमधनं चाललेलो आहोत पंढरपूरला, तर वारीमधला आपला जो आलेला अनुभव तो सांगा.
तुमचा तुमचा अनुभव.
वारीत मी कधी गेलो नव्हतो, म्हणजे इच्छा तर दरवर्षी व्हायची की जाऊया जाऊया, कधी
तोच महत्वाचा प्रश्न आहे.
काय झालं, शूटिंग चालू असताना हा वारकरी आहे आणि आमचं नशीब होतं की ती परतीची वारी त्याच दरम्यान आमच्या शूटिंगच्या दरम्यान चालू होती.
चालू.
आणि मी थोडासा आळशी आहे, मला फार चालणं बिलणं आवडत नाही. ते फिटनेस फ्रीक बिक ते वॉकिंग बिकिंग पण झालं आता तरी सहासष्ट वर्ष तग तग झालंय न चालून पण. त्यामुळे मी याला एकतर तरी सकाळी साडेचारला उठवलं त्या दिवशी, जेवढे शॉर्ट पाहिजे तेवढं मी चालणार आहे. आणि सगळं निगेटिव्ह घेऊन मी त्या वारीत चाललो. मी कमीत कमी चार ते पाच किलोमीटर चाललो, मला कळलं पण नाही मी कसं चाललो ते. ती एनर्जीच वेगळी होती. सकाळी सकाळी आणि थंडीचे दिवस होते, तसं पण नाही की. आणि मी म्हणजे तो ते पाच kilometre was the most comfortable walk माझ्या आयुष्यात केलेला मी. का त्याचं कारण मला आजतागायत कळलेलं नाही. मी चालत गेलो आणि ते झालं ते, कारण ते शॉट घेत गेले, म्हणजे गाडीतनं शॉट घेत होते, बाजूने धावत शॉट घेत होते. आणि मग नंतर सकाळी सकाळी तिकडे मी त्यावेळेला नेमका थोडासा डाएट सुरू केला आणि मग ते सहा साडेसहाला काहीतरी त्यांनी नाश्ता आणला, मिसळ होती त्यांनीच बनवलेला. आणि मग मला ते मी मला ते समवयस्क गृहस्थ, आता वयस्कर गृहस्थ म्हणू शकत नाही ना, त्यामुळे तो मला म्हणाला की तू घ्या ना. तर माझा खायचा टाइम साडे दहाला होता. म्हटलं नाही, मी थोडं डाएट करतो. तो म्हणाला नाही बरी हो, वाईट नाही आहे. मला इतकं वाईट वाटलं की त्यांना वाटलं मी त्यांनी बरोबर खात नाही म्हणून मी टेस्ट म्हणून घेतली आणि ती इतकी अप्रतिम होती मिसळ, म्हणजे मी उभ्या आयुष्यात इतकी चांगली मिसळ खाल्ली नव्हती. पण डाएट बीट गेला तेल लावत, म्हटलं चार पाच
धन्यवाद.
लपेटली.
महेशजी महेशजी तुम्ही स्वतः चांगले दिग्दर्शक आहात, अनेक सिनेमे तुम्ही दिग्दर्शित केलेले आहेत. दिग्दर्शक म्हणून हा चित्रपट बघत असताना तुम्हाला एक ऍक्टर म्हणून कितपत समाधान मिळालं आणि तुम्हाला याच्यामध्ये काही आणखी सुचवावं असं वाटलं?
नाही, सुचवायपेक्षा मी तेजसला आधी खूप अजून ओळखतो. तेजस माझा मित्र आहे. म्हणजे तेजस यायला आला आणि तो डिरेक्ट करतो, मला आठवतं मी त्याने पिक्चर डिरेक्ट केलं, त्याचं नाव नाही लावलेलं त्यांनी कोणीतरी, तेव्हापासून मला त्याचं माहिती आहे.
नाव काय?
नाव तुझं दिलं नव्हतं ना डिरेक्टर म्हणून,
आठवत नाही.
हा, तर मला माहिती आहे आणि तो मला माहिती आहे, तो टॅलेंटेड आहे, त्याला येतो, he knows his job. त्यामुळे म्हणजे पिक्चर साईन करतानाच मला माहिती होती नोज his job. मग स्क्रिप्टवर काय नाही माहिती, तसं स्क्रिप्ट चांगलं होतं आणि म्हणजे अगदी सजेशन केलं तर तो काही अंगावर धावून यायचा नाही, पण कधी कधी ऐकायचं नाही, आपल्याला पाहिजे तेच करायचं, ठीक आहे ना, पण that is, पण त्यांनी खूप सेन्सिटिव्हली हा पिक्चर डिरेक्ट केला आहे आणि मला कुठेच काही कंप्लेंट्स नाही आहेत. म्हणजे पिक्चर आज बघतो तो त्याचं सगळं हंड्रेड पर्सेंट क्रेडिट त्याचं आहे.
हे हे मात्र मी नाही मानणार.
सुबोध दादा,
हंड्रेड पर्सेंट क्रेडिट एवढ्यासाठी नाही आहे कारण अनुभव आम्हाला खूप मिळालेला आहे तिघांकडून. हे बघा, लक्षात घ्या, तीन डिरेक्टर्स इथे बसलेले आहेत. ते तिघही डिरेक्टर प्रत्येक वेळेला मला खूप मदत करत होते. त्याच्यामुळे मी अजिबात असं म्हणणार नाही की यांचा त्याच्यामध्ये सहभाग नाही आहे. खूप मोठा सहभाग तिघांचाही आहे.
तसं नाही, पण त्यांनी he know he new ही त्याला काय करायचं ते, आणि त्यांनी आणि तो पिक्चर छान झाला. It has come out very, खूपच सुंदर झाला सिनेमा.
महेशदा, राजेश जाधव, नाशिक.
सुबोध दादा, आपण
एक प्रश्न असा आहे की सोबती ह्या गाणं चित्रित झालंय आणि एक भावनिक गीत आहे, तुमच्या दोघांवर ते चित्रित झालं आहे. तुमचा हा अनुभव कसा होता? कारण की खूपच छान गाणं आहे, अप्रतिम गाणं आहे, त्याचे बोल असतील किंवा त्याचं म्युझिक असेल आणि ते तुमच्यावर चित्रित झालंय. महेशदा, आता माझ्या मते पहिल्यांदा एवढं भावनिक गाणं तुमच्यावर चित्रित झालं आहे, तर तुमचा अनुभव कसा होता ते चित्रित करताना?
आम्हाला खरं म्हणजे आधी ते गाणं ऐकवलं नव्हतं, ते फारच अप्रतिम झालेलं आहे, काही वादच नाही. आणि पण तेजसनी आम्हाला सांगितलं होतं की एक असं गाणं आम्ही योजलंय ज्याच्यामध्ये असे क्षण आम्ही दाखवू इच्छितो. त्यामुळे ते शूटिंग करताना खूप म्हणजे मजा आली होती, ते क्षण पण गोड होते. आणि आपण नॉर्मली चित्रपटांमध्ये बघतो की रोमॅन्स म्हटल्यानंतर एक एक प्रकारचा असतो आणि त्याच्यामध्ये लहान वयाचेच लोक असतात. तर रोमॅन्स कधी मरत नाही. <laughs> म्हणजे जोडपं कितीही वयस्कर असलं तरी त्यांच्यामधली जी पद्धत आहे रोमॅन्सची ती वेगळी असू शकते, पण ती तितकीच गहन आणि किती सुंदर असू शकते हे ते सोबती गाणं दाखवतं. आणि म्हणजे आपण जेव्हा प्रेम करतो लहान वयात सुद्धा, तर अशी एक संकल्पना असते ना की पुढे जाऊन आपण एकत्र म्हातारं व्हायचं आणि you know काळ एक घालवायचा एकत्र, तर ते दर्शवणारं हे गाणं आहे की कसं असावं जोडपं.
आणि आम्हाला आमचंच खूप कौतुक वाटतं, कारण गाणं नाही सिच्युएशन हे तुम्ही असे आहात.
हो.
हा, आणि मग इथे सेटवर एवढा आवाज आणि त्याच्यात आम्ही असं दाखवायचं की आम्ही एकमेकांसारखं विदाऊट गाणं. पण ते गाणं आता लावलं तितकं छान वाटतं. त्यावेळेला करताना वाटत होतं की काय आम्ही करतोय, पण ते गाण्याबरोबर बघताना ना त्यातलं एक त्याची गंमत एक वेगळीच दिसते.
आणि पांडुरंग हे गाणं तर दैवीच आहे. म्हणजे प्रशांत मडपुवार यांनी लिरिक्स पण इतके म्हणजे काय मी त्याला शब्दच म्हणू शकत नाही त्या लिरिक्सला. आणि ते सोनू निगमनी ज्या आर्ततेने गायलेलं आहे आणि सगळंच इतकं छान जमून आलेलं आहे की ते सतत डोक्यात घोळत असतं गाणं पांडुरंग, ते जात नाही डोक्यातून.
सोबत आता आपण जो सिंगम रोल केलेला आहे याच्यामध्ये आपण सांगितलं त्या प्रमाणात की वर्दी पाहिल्यानंतर समोरचा व्यक्ती घाबरतो का, म्हणून असं आपण संजय सरांना सांगितलंय, संजय दादा महेश दादांना
महेश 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 सरांना
संजय ते संजय घरी राहिले आज येणार हा मला.
महेश दादांना सांगितलेलं आहे. तर त्याविषयी जो अनुभव आहे आपला त्या कॅरेक्टर मधला तो ती माहिती आहे.
मला असं वाटतं की कुठलाही पोलीस अधिकारी हा सगळ्यात पहिल्यांदा लॉयल असतो त्याच्या कामाशी, त्याच्या वर्दीशी, आणि वर्दी प्रतिबिंबित करते कायद्याचं स्वरूप. त्यामुळे कायदा मोडणारा कोणीही जरी असला तरी सुद्धा त्या पोलिसाचा आप्त स्वकीय जरी असला तरी सुद्धा एखादा जर गुन्हा घडला असेल, एखादी चूक घडली असेल तर तो प्रत्येकाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करतो जोपर्यंत तो सिद्ध होत नाही. त्याच्यासाठी जवळचं लांबचं असं कोणी नसतं. जवळचं असलं तरी त्याला माहिती असतं की गुन्हा यांनी केलाय, आणि लांबचा असलं तर तो छडा घेतोच त्याचा. तर तसा हा आहे. आणि पोलीस म्हणून तो कितीही त्याच्या कामाच्या बाबतीत अत्यंत उत्तम असला तरी सुद्धा माणूस म्हणून अत्यंत बेभरोशी आहे. त्याचा भरोसा देता येत नाही, म्हणजे चांगलं वागेलच याची खात्री देता येत नाही माणूस म्हणून. पोलीस म्हणून माहिती आहे की हा दिलेलं काम नक्की चांगलं करणार, माणूस म्हणून मात्र अजिबात खात्री देता येत नाही. असा तो जरा आहे विचित्र.
धन्यवाद.
कोणाला फॉलो केलं यासाठी?